नमस्कार. आज आपण संत रामदास स्वामी यांच्या जीवन आणि कार्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यातून आपण बघूया. समर्थ संप्रदायाचे प्रणेते तर ते होतेच, पण कवी, समाजसुधारक आणि अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचे मार्गदर्शक म्हणूनही त्यांची ओळख आहे. तर या माहितीच्या आधारे आपण काय करूया की त्यांच्या आयुष्यातले आणि शिकवणीतले काही महत्वाचे पैलू, त्यांचे विचार, अम, त्याचा प्रभाव हे समजून घ्यायचा प्रयत्न करू. सुरुवात त्यांच्या लहानपणापासून करूया का? सोळाशे आठ सालचा जन्म, जांब गावचं, नाव नारायण. लहानपणापासूनच हुशार होते असं म्हणतात आणि देवाच्या भक्तीत रमलेले. पण त्यांच्या आयुष्याला जी एक मोठी कलाटणी मिळाली ती म्हणजे त्यांच्या लग्नाच्या दिवशी घडलेली घटना.
हो, अगदी. म्हणजे ती घटना खूपच नाट्यमय आहे. असं म्हणतायत की लग्नामध्ये ऐन मंगलाष्टकांच्या वेळी सावधान हा शब्द कानावर पडला आणि ते खरंच सावध झाले. काय म्हणतात त्याला, त्यांना एकदम वैराग्याचा अर्थ कळला आणि ते बोहल्यावरून थेट निघून गेले.
बापरे, म्हणजे अक्षरशः मंडपातून.
हो. आणि त्यानंतरची तब्बल बारा वर्ष त्यांनी नाशिकजवळ टाकळी इथे अ, खूप कठोर तपश्चर्या केली. याच काळात मग प्रभू श्रीराम त्यांचे आराध्य दैवत बनले आणि तो त्यांचा प्रसिद्ध मंत्र आहे ना, जय जय रघुवीर समर्थ, तो इथेच मिळाला त्यांना.
हम्म बारा वर्षांची ही साधना, यातून नेमकं काय गवसलं त्यांना आणि मग त्याचा समाजासाठी कसा उपयोग झाला? कारण याच काळात त्यांनी ते महत्वाचे ग्रंथ लिहिले ना, दासबोध आणि मनाचे श्लोक.
अगदी बरोबर. या तपश्चर्येनंतरच त्यांच्या कार्याला एक खरी दिशा मिळाली असं म्हणायला हरकत नाही. दासबोध हा ग्रंथ म्हणजे अम, तो फक्त आध्यात्मिक नाहीये, तो एक प्रकारे व्यवहारज्ञान आणि समाजजीवनासाठी मार्गदर्शन करणारा म्हणजे प्रचंड व्यापक ग्रंथ आहे. अगदी उत्तम व्यवस्थापन कसं करावं, ज्याला ते नेटका प्रपंच म्हणतात, किंवा समाजाचं संघटन, यावर पण त्यात मार्गदर्शन आहे.
अच्छा.
आणि दुसरीकडे मनाचे श्लोक, ते तर रोजच्या जगण्यात आपल्याला उपयोगी पडणारे आहेत. मनाला योग्य दिशा देण्यासाठी, आत्मपरीक्षणासाठी. ते श्लोक आठवतात ना, मना सज्जना भक्तिपंथेची जावे किंवा जनी निंदते सर्व सोडूनी द्यावे, म्हणजे थेट आपल्याला कृती करायला लावतात.
हो हो, अगदी सोपे पण खूप प्रभावी.
बरोबर. यातून त्यांनी फक्त वैयक्तिक मोक्षाचा विचार नाही मांडला, तर सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्राभिमान पण जागवला.
आणि याच राष्ट्राभिमानाच्या आणि समाजकार्याच्या संदर्भात मग छत्रपती शिवाजी महाराजांशी असलेला त्यांचा संबंध, तो खूप महत्वाचा मानला जातो नाही का? आपले स्रोत काय सांगतात त्याबद्दल? म्हणजे नेमकं कशा प्रकारचं मार्गदर्शन केलं असेल त्यांनी महाराजांना?
हो, तर स्रोत सांगतात की दोघांमध्ये खूप आदरयुक्त संबंध होता. रामदास स्वामींनी महाराजांना राजधर्म समजावून सांगितला. आता राजधर्म म्हणजे फक्त राजाची कर्तव्य असं नाही, तर प्रजेचं न्यायपूर्वक पालनपोषण कसं करायचं, राष्ट्राचं संरक्षण, नीतीवर आधारलेलं राज्य कसं असावं, याचा सखोल मार्गदर्शन त्यात होतं.
हां.
आणि काही अभ्यासक असंही मानतात की याच विचारांनी महाराजांची जी हिंदवी स्वराज्य संकल्पना होती तिला एक वैचारिक आणि नैतिक बळ मिळालं.
हां.
इथे एक गोष्ट लक्षात घेणं महत्वाचं आहे की रामदासांनी संन्यास घेतला होता, तरी ते समाजापासून अलिप्त राहिले नाहीत. ते सक्रिय होते. समाजकार्य करणं ही सुद्धा त्यांना एक प्रकारची ईश्वराची सेवाच वाटत होती.
म्हणजे परमार्थ आणि प्रपंच किंवा व्यवहार यांचा समन्वय साधण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांची ती शिकवण पण आहे ना, स्वधर्मे स्थिते वहा, याचा अर्थ तोच आहे का?
निश्चितच. स्वधर्मे स्थितवा म्हणजे प्रत्येकानं आपापली जी नेमून दिलेली कर्तव्य आहेत ती अगदी चोखपणे बजवावीत, त्यात स्थिर राहावं आणि हेच समाजहितासाठी आवश्यक आहे, हाच विचार त्यांनी दिला. प्रभू रामाचं सतत स्मरण आणि गुरुवरची श्रद्धा तर हवीच, पण त्याचबरोबर कृतिशील राहणं, समाजासाठी झटणं हे त्यांच्या शिकवणीचं अगदी सार होतं.
आणि त्यांचं मुख्य कार्यक्षेत्र मग सज्जनगड ठरलं.
हो, तिथेच त्यांनी समर्थ संप्रदायाचं मोठं संघटन केलं आणि सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये समाधी घेतली. आजही सज्जनगड हे एक महत्त्वाचं प्रेरणास्थान आहे.
तर या सगळ्या चर्चेतून, म्हणजे आपल्या स्रोतांच्या आधारावर, हे स्पष्ट होतंय की संत रामदास स्वामी हे खरंच एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. कवी, संत, संघटक, समाजसुधारक आणि एका मोठ्या राजाचे मार्गदर्शक, कितीतरी भूमिका. त्यांनी भक्ती आणि शक्ती किंवा म्हणूया परमार्थ आणि व्यवहार यांचा खूप सुंदर समन्वय साधला.
अगदी खरंय. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो. संत रामदासांनी जसा त्या काळात त्यांच्या परिस्थितीत वैयक्तिक साधना आणि सामाजिक कर्तव्य यातला तो समतोल साधला, आजच्या या आपल्या धावपळीच्या गुंतागुंतीच्या जगात आपण आपल्या जबाबदाऱ्या आणि आपली आंतरिक शांतता यांचा मेळ कसा घालू शकतो, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हरकत नाही.